हे सगळं झालं. आणि मूळ व्यवसाय व्यवसाय मी जास्त कुठं केला असेल एक्क्याऐंशी ते पंच्याण्णव पर्यंत, सत्त्याण्णव पर्यंत व्यवसाय सुद्धा मी सोलापुरातनं म्हणजे धाराशिवलाच केला. आणि त्याच्यामुळे स्वाभाविकपणे गाव, शिक्षण, व्यवसाय सर्व इथं झाला. त्याच्यामुळे इथली नाळ काय तुटायला तयार नाही. भले तुम्ही तोडल्याचा प्रयत्न झाला, पण मी काय तुटू दिलेले नाही तशी. हरकत नाही. त्यावेळेस तुम्हाला बी कळलं नसेल हे आपलं आहे का तुपलं आहे, पण मग ते देवकर म्हणले की तुमचं तुमचं ते बहुतेक अजून बी तुमचंच म्हणते. त्याच्यामुळे एखाद्या स्वीकारला बी नसेल, विश्वास बी नसेल, असू शकतो. पण मी माझं काम करतोय की बाबा चला, या जिल्ह्यात मायभूमी आपली आहे. आणि मी सर्वांना सांगत असतो, ज्या मायभूमीनं आम्हाला लहानाचं मोठं केलं, शिक्षण केलेलं आहे, आम्हाला या स्तरापर्यंत आणून ठेवलेलं आहे, त्या मायभूमीच्या ऋणात राहिलं पाहिजे. आणि तिथं काय अडचणी आहेत ते आपल्याला आपल्या परीने सोडवता आल्या पाहिजे. खरं म्हणजे एक जिल्हा परिषदच्या शिक्षकाचा सामान्य परिवारातला मुलगा आपल्यासारख्याच्या आई तुळजाभवानीच्या आशीर्वादानं इथपर्यंत पोहोचलेलो आहे. मला आठवतं की मी इथं जेव्हा सहा सात महिने तुळजापूरला होतो, मी वडाळ्याला नववी दहावी काढलेली आहे. आणि तिथं शिकत असताना थोडासा डोळ्यावरती आघात झाला आणि नाविलाजानं इथं अकरावी ज्यावेळेस शिकत होतो त्यावेळेस त्यावेळेस अकरावीला बोर्ड होतं, आता दहावीला बोर्ड आहे, त्यावेळेस अकरावीचं बोर्ड होतं. आणि मला नाविलाजानं मग शाळा सोडावी लागली. आणि शाळा सोडल्यानंतर एक मनामध्ये शल्य निर्माण झालं. वर्षभर दोन वर्ष काय वाटलं नाही, पण वर्ष दोन वर्षानंतर असं वाटलं की मी माझ्या कुटुंबाला माझा भार द्यायला लागलो, माझं ओझं माझ्या परिवारात टाकतोय. आणि एक मनानं उचल खाल्ली. आजपासून, म्हणजे आज नाही त्यावेळेस, म्हणजे साधारण अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशीचा वेळ असेल, मनानं उचल खाल्ली. मी माझ्या आईवडिलांना, माझ्या परिवाराला माझा त्रास, माझा भार, म्हणजे मला आई वडील म्हणले नाही तू काय बी कर आणि आमच्या घरात राहू नको, जा उपाशी मार नाही तर काय नाही. परंतु एक नैतिक माझी एक भीती माझ्या मनामध्ये वाटायची, माझ्या आई वडिलांना माझा भार नको आहे, म्हणून थेट ठाणे बदलापूर.
आणि या फराळच्या कार्यक्रमासाठी आणि आपल्यासोबत स्नेहसंवाद करण्यासाठी आपल्यामध्ये उपस्थित असलेले आदरणीय बापू, लोकमंगल मल्टीस्टेटचे चेअरमन आदरणीय नाना, ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय पुजारी भाऊ, भाजपचे नेते आदरणीय रामदासांना कोळगे साहेब, मल्टीस्टेटचे व्हाईस चेअरमन बालाजी शिंदे साहेब, संचालक राजेंद्र पाटील साहेब, अजित ढोणे साहेब, पांडुरंग डोलारे साहेब, राजेंद्र आडगळे साहेब, पंकज भैया पाटील, व्यासपीठावरती उपस्थित सर्वच मान्यवर आणि लोकमंगल परिवारातील आपण सर्व उपस्थित या ठिकाणी सदस्य. अनेक दिवस झालं कुठंतरी संवाद नव्हता, गाठीभेटी नव्हत्या. एक कुठल्या तरी निमित्ताने एकत्र आल्यानंतर काही ना काहीतरी चर्चा संवाद या निमित्ताने होतात आणि त्याच्यातून निश्चितच काहीतरी नावरूपाला येत असतं. आणि बापूंनी सांगितलं की धाराशिव जिल्ह्यामध्ये आपल्याला उद्योजक उभा करायचे आहेत आणि त्याच्यासाठी कशा पद्धतीनं काम करावं. जसं मग मनोगतामध्ये रोहितजींनी सांगितलं की बापू तुम्ही आमच्याकडं तरुण उद्योजकांना या ठिकाणी उभारण्यासाठी थोडी टीम वाढवा, या ठिकाणी लक्ष द्या. माझं तर अनेकांना म्हणणं आहे, मला एक छोटी गोष्ट आठवते, एक मुलगी असती गावात, लाईट जाते आणि लाईट गेल्यानंतर ती आपल्या घरातून एक शंभर मेणबत्त्या घेते आणि एक एक मेणबत्ती प्रत्येकाच्या घरात जाऊन देते आणि तिथं त्या ठिकाणी सांगते तुम्ही या ठिकाणी लावा, आणि आपोआप त्या ठिकाणी उजेड काही मिनिटात त्या ठिकाणी उभा राहतो. कुणाची वाट न बघता आपणच आपला उजेड निर्माण जर केला तर निश्चितच अंधार निर्माण होतो. तसं मला असं वाटतं की आज आपण एकत्र या ठिकाणी आलेलो आहे आणि या कार्यक्रमातून काय घेऊन जायचं, तर मला असं वाटतंय की प्रत्येकाने जर ठरवलं मी एक पाचच उद्योजक या ठिकाणी उभा करेल माझ्या माध्यमातून, तर निश्चितच आपल्या जिल्ह्यामध्ये बाहेरचा कोणीतरी उद्योग येईल आणि व्यवसाय वाढेल ह्याच्यापेक्षा आपल्या जिल्ह्यामध्ये उद्योगाची क्रांती या ठिकाणी निर्माण होऊ शकते. ह्या सगळ्यासाठी तुमची साथ हवी आहे. ह्याच्यामध्ये काही लोकमंगलला खूप गबाळ मिळणार आहे असं काही नाही. हा आपल्यातलाच पैसा आहे, कुणीतरी या ठिकाणी विश्वासाने ठेवलेला आहे. एक कल्पना या ठिकाणी बापूंना सुचली की शासनाच्या अनेक योजना आहेत पण तळागाळापर्यंत त्या ठिकाणी पोचत नाही आणि त्याच्यासाठी आपण जर एक यंत्रणा या ठिकाणी उभा केली तर निश्चितच शेवटच्या माणसापर्यंत त्याचा लाभ होऊ शकतो आणि फायदा मिळू शकतो. आपल्या अनेकांना माहीत पण नसतील की किती महामंडळं आहेत, त्यांच्या योजना काय आहेत, कशासाठी लाभ मिळू शकतो, काय होऊ शकतं हे आपल्याला कल्पना नसती. पण त्याच्यासाठी एक खिडकी योजना म्हणून बँकेच्या प्रत्येक काउंटरमध्ये प्रत्येक कर्मचाऱ्याला त्याची माहिती दिली आणि एक काउंटर उभा करून आज बिगर व्याजी पैसे आपल्याला या ठिकाणी मिळतात. बिगर व्याजी म्हणजे काय, तर बँक तर कर्ज लावत असते पण ते व्याज आपल्याला द्यायचं नाही, तर शासन त्या ठिकाणी आपल्याला व्याज देणार आहे आणि आपल्याला फक्त मुद्दल परत करायची आहे. तर ह्या पद्धतीनं जर आपण काम केलं तर मला असं वाटतंय की जर हेतू प्रामाणिक असेल तर कधीही कुठली अडचण येत नाही. एकदा एका राजदरबारात असंच झालं. एका राजाने तीन लोकांना बोलवलं आणि सांगितलं, तुमच्यातलं जर कोण प्रामाणिकपणे काम करत असेल तर मी त्याला खूप मोठं बक्षीस देणार आहे. तिघं म्हटले की